जेव्हा एखाद्या शहराच्या नागरिकांना वाटतं की अरे हे माझं शहर आहे आणि इथे चलता हे नाही चालणार, हे मला स्वच्छ ठेवलंच पाहिजे. परदेशात गेल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला काय जाणवते? तिथल्या चकचकीत गाड्या, ट्रेन्स, बसेस, विमानं, ऐश्वर, ती टुमदार घरं नाही. सगळ्यात पहिले आपल्याला जाणवतं की अरे हे किती स्वच्छ आहे. आपला भारत किंवा पुणं स्वच्छ का नाही आहे? सगळ्यात पहिला एक्सक्यूज असतो कारण आपल्याकडे इतके लोक आहेत, अरे पॉप्युलेशन खूप आहे संग्राम, म्हणून स्वच्छ नाही होऊ शकत, म्हणून काहीच होऊ शकत नाही. हे साफ खोटं आहे हा बाय the way, कारण अनेक शहरं परदेशातली आपल्यापेक्षा जास्त पॉप्युलेशन डेन्सिटी असलेली शहरं आहेत. न्यूयॉर्कमध्ये काहीतरी ऐंशी लाख लोक राहतात. टोकियोची तुम्ही जर डेन्सिटी बघितली तर वेड लागण्यासारखं आहे, पण तरी पण तिथं सिस्टम्स चालतात. लोकांमध्ये डिसिप्लिन म्हणण्यापेक्षा एक अभिमान असतो त्यांच्या शहराबद्दलचा. ती भीती असते की पोलीस कारवाई करतील, कॉर्पोरेशन कारवाई करेल, पण अभिमान देखील असतो. आणि मला वाटतं की हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठलंही शहर स्वच्छ ठेवायचं असेल तर बघा आपल्याकडे यंत्रणा आहे. बावीसशे मेट्रिक टन कचरा आपण रोज तयार करतो. स्वच्छचे तीन चार हजार जे कर्मचारी आहेत, ज्या महिला आहेत, त्या खूप मन लावून काम करतात, मस्त काम करतात. आणि आपल्याकडे एक पंधरा हजार सफाई कर्मचारी टोटल आहेत कॉर्पोरेशनचे. ते रोज झाडत असतात, पुसत असतात, त्या सगळ्या गोष्टी करत असतात. त्या सिस्टममध्ये खूप गोष्टी करण्याची गरज आहे अर्थातच. म्हणजे सेग्रिगेशन शंभर टक्के झालं पाहिजे, डिस्पोजल प्रॉपर झालं पाहिजे, रिसायकल झालं पाहिजे, रियूज झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या सगळ्या मी माझ्या रिपोर्टमध्ये डिटेलमध्ये मांडलेल्या आहेत. पण मला काय वाटतं ना, जेव्हा एखाद्या शहराच्या नागरिकांना वाटतं की अरे हे माझं शहर आहे आणि इथे चलता हे नाही चालणार, हे माझं शहर आहे, याला खूप मोठी परंपरा आहे, खूप मोठा इतिहास आहे, थोर व्यक्ती इथे याच ज्या रस्त्याने मी आत्ता चाललोय तिथून चाललेल्या आहेत, हे मला स्वच्छ ठेवलंच पाहिजे आणि इतर कोणी ते ठेवत नसेल तर ते मी खपवून घेणार नाही. मी पुन्हा पुन्हा म्हणतोय, आपण मोठी स्वप्न बघूया. पुणं म्हणजे just another city in India असं म्हणून चालणार नाही. आपल्याला पुण्याची आयडेंटिटी, पुण्याचं कॅरेक्टर जे चारशे वर्षापूर्वीपासून आपल्याकडे आहे ते तर आहेच, जोपासायचं आहे. आणखी मोठी स्वप्न बघून आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. आणि नो ब्रोकन विंडो थिअरी जी आहे प्रशासनामधली, त्याप्रमाणे जिथे आपल्याला थोडंही काही चुकलेलं दिसलं सरकारकडून, प्रशासनाकडून किंवा एकमेकांकडून, तिथे आपण थांबलं पाहिजे, टोकलं पाहिजे आणि we must all demand for a better Pune, a more beautiful Pune. हे जर आपण केलं तर आपलं शहर स्वच्छ राहील.
याची मला गॅरंटी आहे. Sanitation डिटेल रिपोर्ट वाचा माझ्या वेबसाईटवर. एम एच बाराचे बारा कसे वाजले आणि the Pune model for governance हे आहे संग्राम खोपडे डॉट कॉम या वेबसाईटवर. आणि यात तुम्हाला काही सजेशन्स द्यायचे असतील किंवा नुसतंच अरे हो बरोबर आहे संग्राम म्हणायचं असेल किंवा नाही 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 अजून एक पॉईंट ॲड कर असं म्हणायचं असेल, कारण हे आपल्या सगळ्यांचं डॉक्युमेंट आहे, फक्त माझं नाही आहे, तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा, मला बोलवा, मला येऊन भेटायला नक्की आवडेल. मी संग्राम खोपडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.